रामकृष्ण हरी. शेतकरी बांधवांना नमस्कार आणि मकर संक्रांती सर्वांना शुभेच्छा. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मकाविषयी थोडी माहिती सांगणार आहे. पाहू शकता आपण मका. आणि पहा शेतकरी बांधवांनो, ही मका आपण सारा मारला आहे आपण पहिल्यांदा. रान पहिलं नांगरटी करून रोटावेटर मारून रान सपाट केलं आहे. त्यानंतर आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने पाहू, मोठ्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने सरी काढली आहे. आणि सरीमध्ये चार ओळीमध्ये आपण मका लावली आहे पाही. आणि मुद्दाम आपण ही चार ओळीमध्ये मका लावली आहे. अंतर मोठं सोडलं आहे, खूप बरंचसं अंतर सोडलं आहे. आणि पाहू शकता ही मकाचं वैशिष्ट्य म्हणजे अंतर जर भरपूर जर मकामध्ये जर असेल तर मका अशा पद्धतीने पाहू शकता. पहा मकाची मुळी, ऊसाची मुळी अशी एवढी नाही जाड, एवढी मकाची मुळी आहे पाहू शकता. आणि मकाचं माप पाहू शकता तुम्ही, ऊसाचे माप माप आहे ते मकाचं माप आहे. पूर्णपणे व्हिडिओ आपण पाहायचा आहे आणि पाहू शकता आपण. आणि तुम्ही माणसाने ह्या मकाला तुम्ही काय कोणतं खाद्य वापरलं, काय प का कोणत्या पद्धतीचं याचं नियोजन केलं, तर मी तुम्हाला नियोजन सांगणार आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता आपण. हे पहा, ही जी मका आहे तर ही मकाला आपण प्रथमतः मोठ्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण सारा यंत्र सारा यंत्राच्या साहाय्याने आपण सारा पाडला आहे. आणि ह्या मकामध्ये आपण दोन फुटाचं अंतर ठेवलं आहे, पाहू शकता. दोन फुटाचं अंतर आपण मकाच्या मध्ये घेतलं आहे. दोन फूट अंतर सोडलं आहे आणि दोन फुटा मका लावली आहे साऱ्यामध्ये. तर अशा पद्धतीने याचं नियोजन आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा मुळ्या. आणि ह्या मकासाठी आपण ज्या वेळेला आपण मका लागवड केली त्यानंतर मका उतरून निघाल्यानंतर त्या मकाला आपण तणनाशक म्हणून पहिल्यांदा टेंजरची फवारणी केली आहे. आणि टेंजरची फवारणी केल्यानंतर आपण तिला दहा सव्वीस तिच्या मुळाला लावला आहे आणि त्यानंतर पाणी सोडलं आहे. आणि मकाला एवढी ताकद भेटली की दहा सव्वीसचं काम कसं असतं, जाडी आणि मुळी वाढ आणि जो पानांचा आकार आहे, हे पहा, ऊसाच्या पानांच्या पेक्षा रुंद पान आहे. पहा, पाहू शकता, पा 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 पानांची रुंदी पाहू शकता आपण कॅमेऱ्यामध्ये. पहा, अशा पद्धतीने पानाची रुंदी आहे एवढी पहा. आणि मकाचा बांधा, जाडी आणि मुळी आणि पान ज्या वेळेला असं हो का ऊसापेक्षा जास्त रुंदीकर रुंद आहे. आणि कणसंसुद्धा मकाला भरपूर प्रमाणात अशी निघाली आहे. आता कणीस निघत आहे मकाला. पाहू शकता, हे बघा, हे कणीस निघालं आहे. पहिल्यांदा दोन दोन तीन तीन कणसं मकाला निघत आहे आणि खूप छान अशा पद्धतीची तिची आपण मेहनत करून तिचं नियोजन केलं आहे. पाहू शकता आपण.